तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की लवकरच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जे काही प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना आहे त्या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अर्थातच लॉटरीशिवाय किंवा सोडतीशिवाय घरे घेण्याची संधी लवकरच उपलब्ध करून दिली जाणार आहे. याच्यापूर्वीसुद्धा आपण याच संदर्भात काही व्हिडिओज बघितलेले होते, पण जसजसे अपडेट आपल्याला मिळतात तसतशी आपण ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की जवळजवळ 70 घरे ही म्हाडाने उपलब्ध करून देण्याचं आपण वृत्त पाहिलं होतं, पण अजून आता त्याच्यामध्ये भर पडलेली आहे आणि आत्ता कुठेतरी जवळजवळ 100 घरे ही या लॉटरीसाठी किंवा 99 घरे ही लॉटरीसाठी किंवा या योजनेसाठी उपलब्ध झालेली आहेत. अजून त्याच्यामध्ये काही घरांची भर पडणार आहे. आणि म्हणजे एकंदरीत नेमकं आत्तापर्यंत म्हाडाला याच योजनेसाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध झालेली आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही म्हाडाची योजना येणार आहे मित्रांनो, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, त्या अंतर्गत लॉटरीशिवाय घरे आता पहिल्यांदाच मुंबईमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अर्थातच ती सगळी घरे मागील लॉटरीतील शिल्लक घरे असणार आहेत, नव्याने बांधलेली घरे नाहीत मित्रांनो. जे मागील 2 वर्षामध्ये म्हणजे 2023 आणि 2024 मध्ये जी घरे लॉटरीसाठी उपलब्ध केली होती, परंतु लॉटरीमध्ये ती घरे विकली गेली नाहीत आणि म्हणून आता कुठेतरी ती घरे डायरेक्ट म्हणजे विदाऊट लॉटरी विकण्याची योजना जी आहे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना म्हाडाकडून लागू केली जाणार आहे, आणली जाणार आहे. त्याची संपूर्ण तयारी झालेली आहे मित्रांनो. आता त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही लवकरच सुरू केली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये काही घरांची संख्या आणि त्यांचा कार्पेट एरिया याच्याबद्दल माहिती पाहिली होती. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर ते आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये आपण कार्पेट एरिया सहित माहिती दिलेली आहे. आजही आपण जे जे काही नवीन माहिती मिळाली ती माहिती पाहणार आहोत. पूर्वी जे काही आपण माहिती दिली होती तीही आपण शॉर्टकट थोडक्यात पाहणार आहोत. कारण आता जी काही योजना येणार मित्रांनो, ह्या योजनेमध्ये कोण सहभागी होऊ शकतं, तर ज्या काही लॉटरीसाठी जे अटी आहेत, लॉटरीसाठीच्या शर्ती आहेत, त्या अटी आणि शर्ती शिथिल केल्या जाणार आहेत. उदाहरणार्थ उत्पन्नाची अट तुमची शिथिल केली जाणार आहे. तुमचं उत्पन्न किती जरी असलं तरी तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. असं असतं की पहिलं लॉटरीमध्ये कसं असतं की EWS, LIG, MIG आणि HIG या 4 उत्पन्न गट ठरलेले असतात, त्यांना त्या त्या उत्पन्न गटातील प्रमाणपत्र देणं गरजेचं असतं. इथे मात्र उत्पन्नाची अट शिथिल केली जाते. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही EWSमध्ये असाल तरी HIGचं घर घेऊ शकता, तुम्ही HIGमध्ये असाल तर तुम्ही MIG किंवा LIGचं सुद्धा घर घेऊ शकता. अशी कुठेतरी त्यामध्ये मुभा दिली जाते. आणि म्हणून या योजनेमध्ये जी काही घरे उपलब्ध केली गेली ती मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत का, तर मागील लॉटरीतील जे काही MIG आणि HIG उत्पन्न गट आहे त्या उत्पन्न गटातील अनेक घरे विकली गेली नाही आणि म्हणून कुठेतरी ही घरे पुन्हा आता या लॉटरी अंतर्गत, या योजनेअंतर्गत उपलब्ध केली जाणार आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो काही घरे ही LIG उत्पन्न गटाची, EWS उत्पन्न गटाची सुद्धा असणार आहेत, लक्षात घ्या.
जी मागील सोडतीमध्ये EWS उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली होती अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 40 लाखाची घरे, ती सुद्धा या सोडतीमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. याचाच अर्थ असा की तुम्हाला सर्वसामान्यांपासून ते करोडपतीपर्यंत सर्वांसाठीच ही योजना आणली जाणार आहे. आता इथे जर समजा उत्पन्नाची अट काढली गेली, लक्षात घ्या, तर जो MIG किंवा HIG मध्ये आहे तो EWS घर सुद्धा घेऊ शकतो. पण अजूनही याच्या संदर्भातली अधिकृत माहिती म्हाडाने प्रसिद्ध केलेली नाही. जे काही नियम आहेत, जे काही अटी आहेत, त्या जोपर्यंत जाहिरात पब्लिश होणार नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती काही बोलू शकत नाही की नेमकं कोणत्या कोणत्या अटी शिथिल केल्या. एक उत्पन्नाची अट आहे, दुसरं की जर तुमचं मुंबईत घर आहे, तुमचं म्हाडामध्ये लॉटरी लागली असेल तर त्यांना सुद्धा इथे मुभा दिली जाते अर्ज करण्यासाठी आणि त्यांना सुद्धा या योजनेमध्ये घर घेण्यासाठी म्हणजे संधी दिली जाते. त्याच्यामुळे ह्या दोन अटी आहेत महत्त्वाच्या, की उत्पन्नाची अट आणि जे तुमचा उत्पन्न गट आहे त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता डोमिसाईल बाबतीत बोलायचं झालं तर मागचे काही प्रकल्प आहेत जे प्रथम येणार प्रथम प्राधान्य जे म्हाडाचे प्रकल्प आहेत, म्हणजे पुणे आहे, जे काही भंडारली आहे, गोठेघर आहे, खोनी आहे किंवा विरार बोळींज विशेषतः त्या ठिकाणी डोमिसाईलची अट ही रद्द करण्यात आलेली आहे. पण इथे मात्र ती केली जाईल असं तरी सुरुवातीला दिसत नाही, कारण मुंबईमध्ये पहिल्यांदाच म्हाडाकडून ही अशा प्रकारची योजना ही आणली जात आहे. आता नेमकं या योजनेला कसा प्रतिसाद मिळतो त्याच्यावरच पुढील बाबी अवलंबून असणार आहेत. आता ही जी काही घरे उपलब्ध आहेत मित्रांनो, नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत आपण पाहूया. हे सगळे डिटेल्स कुठून मिळाले तर हे 6 डिसेंबरच्या लोकसत्ता या वृत्तपत्रात आलेले आहे, त्याचे तुम्ही आजचा लोकसत्ता पाहू शकता. तर त्याच्यात काय दिलं बघा, म्हाडाच्या प्रथम प्राधान्य योजनेतील 99 घरांची निश्चिती, म्हणजे 99 घरी आतापर्यंत फायनल झालेली आहेत, जवळजवळ 115 घरे फायनल होणार आहेत. अजून काही घरे म्हणजे 16 घरे अजूनही बाकी आहेत, त्याचंही सध्या सर्वे करून माहिती घेतली जात आहे. आणि अधिक वेळा सोडत काढूनही रिक्त राहिलेल्या घरांचा समावेश तुंगा पवईतील 35 घरे. याच्यामध्ये कोणते कोणते घरे आहेत तर अँटॉप हिल वडाळा यावेळेस यामध्ये मागील वेळेस 6 ते 7 घरे दाखवली होती, पण आता मात्र या घरांच्या संख्येत वाढ झालेली आहे. म्हणून आता अँटॉप हिल वडाळा आणि पवई या दोन ठिकाणी घरे घेण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. तर इथे बघा मित्रांनो, अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 22 घरे आहेत आणि पवई या ठिकाणी 35 घरे या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. जी 35 घरे आहेत पवईची ती जवळजवळ 1 कोटीच्या आसपास असणार आहेत किंवा किंबहुना त्याच्या वरती सुद्धा असू शकतात, म्हणजे 90 लाख, 1 कोटी, 1.25 कोटी या रेंजमध्ये ती घरे असतील. आणि जी वडाळा आहे अँटॉप हिल वडाळा, मागच्या लॉटरीतली त्याची किंमत होती मित्रांनो 40 लाख रुपये EWS उत्पन्न गटासाठी. मग 40 लाख रुपये किमतीची घरे अजूनही पडून असल्यामुळं ती पुन्हा आता या सोडतीत किंवा या योजनेत उपलब्ध केली जाणार आहेत. पण आता नेमका त्याच किमती ठेवल्या जातील का, त्याच्यात काही वाढ केली जाईल का, काही किमती कमी केल्या जातील, या संदर्भात कुठले भाष्य अद्यापही करण्यात आलेलं नाही. पण आमच्यामध्ये ज्या मागील लॉटरी किमती होत्या त्याच किमती घेऊन म्हाडा कुठेतरी ही योजना लॉन्च करू शकते, किंवा त्याच्यामध्ये काही प्रमाणात कपात सुद्धा केली जाऊ शकते. कारण ही घरे मित्रांनो अनेक वर्षापासून पडून आहेत आणि त्याच्यामुळे म्हाडाचं आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. आता या ठिकाणी पहा कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत. शिंपोली कांदिवली अतिशय महत्त्वाचं प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. शिंपोली कांदिवली म्हणजे शिंपोली मेट्रो स्टेशनपासून अगदी वॉकेबल आहे, बोरिवली स्टेशनपासून अगदी 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि म्हणून कुठेतरी हा प्रकल्प सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. शिंपोली कांदिवली या ठिकाणी सन 2011मध्ये लॉटरी काढली होती मित्रांनो EWS आणि MIG उत्पन्न गटासाठी. तेथील 7 घरे या ठिकाणी उपलब्ध होतील आपल्याला 437 476 कार्पेट एरियाची. दुसऱ्या मित्रांनो चारकोप कांदिवली. तर चारकोप कांदिवली ठिकाणी दोन प्रकारची घरे असणार आहेत, एक एक अशी दोन घरे उपलब्ध करून दिलेली आहेत मित्रांनो. म्हणून ती सुद्धा घरे जे चारकोप सेक्टर क्रमांक दिलेला नाही, पण माझ्यामध्ये सेक्टर क्रमांक 8 मध्ये ही घरे असू शकतात, कारण तिथे मागील काही दिवसापूर्वी काही वर्षापूर्वी मोठी लॉटरी जाहीर केलेली होती. म्हणून चारकोप कांदिवली या ठिकाणी तुम्हाला घर घेण्याची संधी मिळणार आहे, कारण दोन घर उपलब्ध आहेत. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 22 घरे उपलब्ध आहेत मित्रांनो, जी मागील लॉटरीतील आहेत, जी जुन्या लॉटरीतील जे स्वप्नपूर्ती वगैरे गृहनिर्माण योजना आहेत त्या लॉटरीतील ती घरे आहेत. 22 घरे असणार आहेत जी आपल्यासाठी उपलब्ध केली जाणार आहेत. त्यात कार्पेट एरिया जवळजवळ 300 ते 310च्या आसपास असणार आहे. तुंगा पवई या ठिकाणी 35 घरे असणार आहेत मित्रांनो, ती सुद्धा 1 BHK 2 BHK अशा प्रकारचे असणार आहेत. 3 BHKची सुद्धा या ठिकाणी घरे आहेत, म्हणजे 2 BHK आणि 3 BHKची जास्त घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. त्यांची किमतीसुद्धा कुठेतरी 1 कोटी, 1.25 कोटी, 1.25 अशा असू शकतात. PMGP colony Mankhurd या ठिकाणी सुद्धा एक घर आहे जे LIG उत्पन्न गटासाठी असणार आहे, असू शकतं माझ्या मते, इथे दिलेलं नाही आहे, पण एक घर आहे जे मानखुर्द PMGP colony या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. नंतर आहे मालाड मालवणी, मालवणी मालाड या ठिकाणी एक घर आहे मित्रांनो जे आपल्याला या योजनेमध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे. नंतर गायकवाड नगर मालवणी मालाड या ठिकाणी सुद्धा एक घर असणार आहे, जे आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की इथे सुद्धा एक घर असणार आहे, आपल्याला उपलब्ध केले जाणार आहे. नंतर MC cooperative housing society Pantnagar या ठिकाणी 2 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता बघा, पंतनगरला जी 2 घरे असणार आहेत किंवा मालवणी मालाड 2 घरे असणार आहेत, ही सगळी LIG उत्पन्न गटाची घरे आहेत मित्रांनो. तर घाटकोपर सुद्धा जे MC society आहे ती सुद्धा अगदी स्टेशनपासून वॉकेबल आहे, लोकेशन चांगलं आहे, लोकेशन प्राईम आहे, फक्त किमतीमुळे कुठेतरी ही घरे विक्री विना पडून असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नंतर एक कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी एक घर आहे जे LIG उत्पन्न गटासाठीच आहे, त्याची किंमत मागच्या लॉटरीमध्ये जवळजवळ 80 ते 86च्या आसपास होती, आता यावेळेस किती असेल ते सांगू शकत नाही. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 8 घरे जे नवीन बिल्डिंग बनलेली आहे तिथे सुद्धा ही 8 घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत जी LIG उत्पन्न गटासाठी असणार आहेत. भायखळा बेलासिस रोड, भायखळाचं सुद्धा एक प्रकल्प आहे मित्रांनो, बेलासिस रोडवरती 2 घरे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. भायखळा या ठिकाणी 4 घरे आहेत. भायखळाचा दुसरा एक प्रकल्प आहे मित्रांनो, तिथे सुद्धा 4 घरे असणार आहेत, प्रकल्पाचं नाव दिलेलं नाहीये. ताडदेव या ठिकाणी जे काही क्रिसेंट टावर आहे त्या ठिकाणी 4 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. लक्षात घ्या, ताडदेवची घरे ही 5.5-6 कोटीच्या आसपास असतील, त्याची किंमत मागच्या लॉटरीतील तेवढी होती, पण जर कपात केली तर कदाचित ती संख्या कमी किंमत कमी होऊ शकते. म्हणून ताडदेव क्रिसेंट टावर या ठिकाणी सुद्धा आपल्याला 4 घरे या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्याच्यानंतर पहा लोअर परेल जो काही प्रकल्प आहे, लोअर परेलचा CTV बिल्डिंगचं नाव आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा जी घरे आहेत ती जवळजवळ 3 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. Heritage apartment Sion, heritage apartment Sion या ठिकाणी सुद्धा 2 घरे असणार आहेत जी आपल्याला या प्रथम येणाऱ्या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. JVPD Andheri या ठिकाणी 2 घरे असणार आहेत आणि JVPD scheme Juhu या ठिकाणी 2 घरे असणार आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे 99 घरांची निश्चित झाल्याचं कुठेतरी म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला मागचा चार्ट दाखवतो. मागच्या चार्टमध्ये काय दिलं होतं की घराचा तपशील त्याच्यामध्ये ठिकाणांची नाव दिली होती, घरे किती आहेत आणि त्याचा कार्पेट एरियासुद्धा त्या ठिकाणी मेन्शन केलेला होता. मी परत सांगतो, याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ कृपया तुम्ही पाहून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्या घरांचा कार्पेट एरियासुद्धा मेन्शन केलेला आहे. म्हणून एकंदरीत आता हे जे काही योजना आहे मित्रांनो, त्याची ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये, या आठवड्यामध्ये, आता याच मागील वेळी सांगितलं होतं की या आठवड्यात होईल, पण आता म्हाडाचा आपल्याला माहिती आहे की वर्धापन दिन होता, त्याच्यामुळे बरेच कार्यक्रम होते म्हाडाचे. संपूर्ण राज्यभरामध्ये वेगवेगळ्या कार्यालयामध्ये हे वर्धापन दिन साजरा झाला 5 डिसेंबरचा आणि म्हणून कुठेतरी कदाचित ही योजना जाहीर केली नसेल. पण आता मात्र या आठवड्यात ही योजना जाहीर केली जाणार आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे, कारण ऑनलाईन अर्जाची संपूर्ण तयारी म्हाडाकडून करण्यात आलेली आहे. या घरांची संख्या 115पर्यंत जाण्याची शक्यता असल्याचं म्हाडातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आता हा सगळा प्रस्ताव तयार झाला असून त्याला मान्यता मिळाल्यानंतर लगेच त्याची जाहिरात ही वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये जाहीर केली जाईल. त्याच्यामध्ये कार्पेट एरिया, त्यांची किंमत किंवा फर्स्ट कमचे काय नियम आहेत, त्याची प्रोसेस काय असणार आहे, तुम्हाला घर कसं चॉईस करायचं आहे, ही सगळी प्रक्रिया आपल्याला येणाऱ्या काही दिवसात समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.